हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रेरणा पुन्हा एकदा तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आली आहे. तर इथे तुम्हाला दिसत आहेत ह्या फणसाच्या बिया आहेत. तर त्या फणसाच्या बिया आम्ही कशा भाजून खातो ते तुम्हाला सांगते मी. ह्या फणसाच्या बिया खूप पौष्टिक असतात. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन असतं, आयर्न असतं, तसेच त्वचा व केसांसाठी पण भरपूर उपयोगी असतं. तसेच डोळ्यांसाठी पण खूप फायदेशीर आहेत. आपण सहसा ह्या बिया फेकून देतो, पण फेकून न देता तुम्ही नक्की उपयोगात आणा. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हे साहित्य अजून काय लागेल ते सांगते. इथे मी काळं मीठ घेतलं आहे थोडंसं आणि थोडासा चाट मसाला घेतला आहे. ते नंतर कसं वापरायचं ते मी तुम्हाला सांगते. तर आता आपण इथे एक पॅन घेतलं आहे. तुम्ही तवा, कढई काही घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये मी आता ह्या बिया टाकल्या आहेत. ह्याला आमच्या कोकणामध्ये घोटिया असं बोलतात किंवा आठिळा पण बोलतात काही ठिकाणी. Jackfruit seed बोलतात इंग्लिशमध्ये. तर ह्या बिया अशा प्रकारे आम्ही भाजून खातो. ॲक्च्युली या चुलीमध्ये भाजून खातात, पण गॅसवर आता मी तुम्हाला दाखवते भाजून, कारण सगळीचकडे सगळ्यांकडे चूल अवेलेबल असतं असं नाही, म्हणून आपण अशा प्रकारे भाजून खाऊयात. तर मी काय केलं, एक 2-3 मिनटं परतून घेतल्यात गरम पॅनमध्ये आणि त्याच्यावर मी एक 5 मिनटासाठी झाकण ठेवलं आहे. तर बघा, आणि गॅस आपला एकदम स्लो होता, तर त्याला असे चांगले डाग पडले आहेत. तर असे डाग पडले तर आता इथे मी त्याच्यावरून थोडंसं मीठ भुरभुरून घेते. जे आपलं साधं मीठ असतं ना, ते मीठ घालून घेते मी इथे. ह्या बियांना उकडून पण खातात. पाण्यामध्ये उकडत ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये असं साधं मीठ घालायचं आणि एक 15-20 मिनटं उकडू द्यायच्या आणि तशाही आपण खाऊ शकतो. भाजून पण खूप छान लागतात. आणि मी आता परत एकदा एक 5-7 मिनटासाठी झाकण ठेवलं आहे आणि ते मीठ जे आहे ना ते त्याच्यामध्ये आतपर्यंत मुरलं गेलं पाहिजे, किंवा ह्या ज्या बिया सोलताना हाताला मीठ लागेल आणि ते मीठ परत त्या आतल्या बीला लागेल, मग ते खाताना खूप चविष्ट लागेल. म्हणून मी असं थोडं वरून मीठ घालून घेतलं आहे. या आठिळांची भाजी पण केली जाते. मला या आठिळांची 2 ते 3 प्रकारामध्ये भाजी येते. याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्की कधीतरी शेअर करेन.
तर आता मी सुरीने चेक करते चांगल्या भाजल्यात की नाही. तर सुरी बघा पटकन आतमध्ये गेली, कट झाली आपली बी. तर मस्तपैकी भाजलेत. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला हे थंड झाल्यावर त्याची साल काढायची आहे. आम्ही काय करायचो तेव्हा फणस पिकला की मस्त खायचा फणस आणि ह्या बिया काढायच्या त्याच्यामधून आणि साफ अगदी धुवून ना त्याला लाल माती जी असते ना आपली, ती थोडीशी ओलसर करायची आणि ती माती पूर्ण त्या आम्ही बियांना लावायचो आणि ठेवायचो, जेणेकरून त्या खराब नाही झाल्या पाहिजेत. आणि मग पाऊस पडला जोराचा की मस्तपैकी चुलीत भाजायच्या किंवा उकडायच्या आणि खायच्या सोलून. तेव्हा आपल्याला असं थोडी ना काय बर्गर पिझ्झा वगैरे असं काहीच नव्हतं. असंच आम्ही काय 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 करायचो आणि खायचो. तेव्हाची मजा वेगळी होती. तर आता मी हे सोलून घेते. तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. ज्यांनी केला आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. तसंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. या बियांचे भरपूर सारे फायदे आहेत. मला जेवढे माहीत होते तेवढं मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जर अजून काय माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता मी ह्या ना सोलून घेतल्यात. तर सोलल्यावर ह्याचा कलर बघा खजूरसारखा दिसतोय आणि आतून असं कापून घेतलं की व्हाईटच आहेत. जसं बाहेरून त्याचं कवर व्हाईट आहे तसं आतून पण व्हाईटच आहे. फक्त सोलल्यावर आतून हे खजूरसारखे दिसतात जेव्हा अख्खे असतात तेव्हा. जर सोलायला नाही जमलं तर असं सुरीने कापून मग इझिली आपल्याला सोलता येतात. हे ज्यांना ज्यांना खायचं आहे त्यांना त्यांना द्यायचं, प्रत्येकजण आपापले सोलून खातील, त्याच्यातच खरी मजा आहे. आम्ही असंच करायचो. एक खाल्ली की दुसरी सोलून होईपर्यंत पहिली आपण खात होतो ती संपून जाते आणि तोपर्यंत दुसरी सोलून होते, असं आहे. तर प्रत्येकाला द्यायच्या. तर मी थोडंसं असं आता लावून घेते, असंच आपलं सजावट म्हणून. त्याच्यावर आता मी हे चाट मसाला आणि काळं मीठ भुरभुरून घेतलं आहे. आणि आता मी तुम्हाला हे फणस दाखवते. हे ह्याच्यामधून आपण बिया काढतो. हा कापा फणस आहे. फणस खूप भारी लागतो, एकदम मधुर गोड. फणसाचे पण खूप सारे फायदे आहेत. नक्की तुम्ही माझी ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप अप्रतिम लागते. तर बघा आपलं ताट किती सुंदर दिसतंय. तर या खायला. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटूया एका सुंदर व्हिडिओसोबत. Thank you.